विनम्र अभिवादन करून जिजा मातांना विनम्रपणे त्यांचा दरवर्षी आशीर्वाद बारा तारखेला घेऊन तर, तर दरवर्षी मी सिंदखेड राज्याला जा जाते दरवर्षी आणि ह्या वर्षी इलेक्शन कॉर्पोरेशन असल्यामुळे आणि इथे संघटनेने ज्या जबाबदाऱ्या टाकल्या त्याच्यामुळे यावर्षी सिंदखेड राजाला मला जाऊ जात आलं नाही पण अनेक बाकीचे माझे सहकारी पदाधिकारी आणि शिवप्रेमी सगळे सिंदखेड राजाला गेलेले आणि मी इथे लाल महाल येऊन ला या वर्षी अभिवादन केले ताई काल दोन दिवसापूर्वी तुम्ही जो नामा दिला भूमिका त्याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा होता की मोफत मोफत बस सेवा आणि मेट्रो सेवा त्याच्यावर काल मुख्यमंत्र्यांनी पुण्यामध्ये टीका केलेली आहे जी घोषणा प्रत्यक्षात येऊ शकत नाही अशा पद्धतीची घोषणा केलेली आहे मतदारांना बोलण्याचा प्रयत्न अजित पवारांनी के केला आहे असं ते म्हणतात आणि आता ते आमच्यावर बोलतायत पण पंधरा तास पंधरा तारखेनंतर त्यांची गोष्ट बंद होईल असं मुख्यमंत्र्यांनी तुमच्या घोषणावर बघा ही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार असतो त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी होत राहतात पण जो शब्द आम्ही पुणेकरांना दिलेला आहे तो आम्ही गोश शंभर टक्के पाळणार कारण का ती जी अनाऊन्समेंट आम्ही केलेली आहे ती पूर्णपणे आम्ही अभ्यास त्याचा पूर्ण करून त्यातले जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ञांचा मदत घेऊन पूर्ण अभ्यास करूनच कुठलाही बोजा हा अतिरिक्त पुणेकरांवर पडणार नाही त्या पद्धतीने आम्ही ती घोषणा केलेली आणि ती घोषणा नाही आहे ती फार काय अवघड नाहीये त्याची अंमलबजावणी करत परवानगी घेणं किंवा त्याचा अधिकार हा मुख्यमंत्री स्थानिक लोकप्रतिनिधींना नसतो त्याच्यासाठी वेगळी एजन्सी असते त्यांची ती परवानगी लागते असं त्यांचं आम्ही कन्विन्स करू ना जर लोकहिताचं काम असेल तर सर, त्याच्यात सरकार का नाही म्हणेल कुठलंही सरकार नाही का म्हणेल गेल्या काही दिवसांपासून म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी विरुद्ध असा वाद आरोप सारखं भाजपच्या कारभारावर प्रतिष्ठित नव्हतं सभांमधून पत्रकार काल त्यावर सुद्धा सेम असं म्हणाले माझं काम बोलतो हे बघा ही लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळे जसं आम्ही आमची बोलायची ताकद आहे तशी आमची ऐकायची आम्ही ठेवली पाहिजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असंही म्हणतात की जे गुन्हेगारी संपवण्याची भाषा करतायत तेच गुन्हेगारांना तिकीट देत आहेत माझी तर मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा होती की त्यांनी महाराष्ट्रातली आणि पुण्यामधली गुन्हेगारी थांबावी मग का ती गुन्हेगारी थांबत नाहीये पुण्यात कोयता गँग का शांत बसत नाही आणि पुण्यातला क्राईम हा काय आजचा नाहीये पुण्यातला क्राईम गेले यांचं सरकार आल्यापासून वाढलाय आणि डेटा माझा नाहीये भारत सरकारचा डेटा आहे आणि डबल इंजिनचं सरकार आहे ना केंद्रात त्यांचंच सरकार आहे इथेही त्यांचंच सरकार आहे त्यांचाच सरकारचाच डेटा सांगतो की पुण्यात क्राईम वाढलेला आहे त्याच्यामुळे खरं आत्मचिंतन महाराष्ट्र सरकार आणि गृह मंत्रालयाने करायला पाहिजे की आणि ह्याबद्दल मी आज म्हणून म्हणून नाही पण मी वारंवार माननीय मुख्यमंत्र्यांना मीटिंग बोलवा आणि ऑल पार्टी मिटिंग मध्ये ही जे सामाजिक प्रश्न आज महाराष्ट्रात आणि पुण्या शहरात येत आहेत त्याची एक ऑल पार्टी मिटिंग बोलवा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची मुंबईत सभा झाली राज ठाकरेंच्या सभेमध्ये बोलताना गौतम आदानीबद्दल वक्तव्य केलेलं आहे दोन हजार चौदा ला गौतम आदानी कंपन्या होत्या महाराष्ट्रात राज्य पटीनं वाढलेले नरेंद्र मोदी सरकार मध्ये आल्यानंतर गौतम महादारींसाठी पाय घडायला असं त्यांनी काल भाषणामध्ये व्हिडिओ दाखवले प्रत्येकाचं मत असू शकत नाही लोकशाही आहे आणि लोकशाहीत प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे त्यांना जे योग्य वाटलं ते ते बोलले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की तर युती धर्म आम्ही पाळतोय मात्र दादांना समोर पराभव दिसतोय त्यांच्यामुळे त्याचा समतोल बिघडतोय कारण त्यामुळे ते टीका करायला लागतील हो। लोकशाही आहे इलेक्शन मध्ये मध्ये प्रत्येक जण बोलतोस ना त्याचबरोबर ते असंही म्हणतात की घोषणा करणं सोपं असतं कुणाच्या बापात काय जाते मी पण आता महिलांसाठी मोफत विमानसेवा करणं करणार घोषणा करायला काय जाते उत्तर ज्यांना पडायची किंवा निवडून येण्याची शक्यता जास्त वाटते की हवीत घोषणा करतात होते असं म्हणाले हो कदाचित त्यांचाही अनुभव असेल ना पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या अकाउंट मध्ये ते घालणार त्याच्यामुळे त्यांचा अनुभव असेल काही कदाचित असू शकतो आमचा अनुभव आणि आमचं काम हे अर्थातच वेगळं आहे आम्ही जे जे शब्द दिलेत ते नेहमीच पाळलेले आहेत सरसकट कर्जमाफी ही सत्तर हजार कर, कोटी रुपयाची आम्ही केलीच त्यांनी शब्द दिला पण दिलेली नाही ते असं म्हणतात की दोन्ही भाऊ जर माझ्यामुळे एकत्रित आले असेल तर बाळासाहेब ठाकरे मला आशीर्वाद देत असतील मात्र बहीण आणि भाऊ हे माझ्यामुळे जर एकत्रित आले असेल हे पंधरा तारखेच्या नंतर कळेल की नाही भाषणामध्ये इंटरव्यूज आजकाल भाषण कमी झालेत इंटरव्ह्यूज वाढलेत महाराष्ट्रात बघते लोकशाही आहे ना प्रत्येकाला मत मांडायचा अधिकार आहे ना मला असं वाटतं महाराष्ट्रात आम्ही बहीण भाऊ किंवा हे दोन भाऊ काय करतात याच्यापेक्षा जास्ती मोठी आव्हानं आज राज्यासमोर आहेत आणि ती काय फक्त याच्यासाठी सीमित नाही आहेत आज जगामध्ये जे चाललंय आज टॅरिफ जर पाचशे टक्के जर झाला तर तुमच्या माझ्या दैनंदिन आयुष्यात काय मोठी आव्हानं येणार आहेत आज आपल्या एक्सपोर्ट पॉलिसीमध्ये आपली मैत्री ही अमेरिकेबरोबर जास्त होती तिथे आपलं नातं वाढवत होतो आपण चायनावर इम्बार्गोज आपण लावले होते इम्पोर्ट्सवर आता या परिस्थितीमध्ये जर चायनाची पॉलिसीबद्दल आपल्याकडून बदल झाला तर आत्मनिर्भर भारतच्या पॉलिसीचं काय होणार ज्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट पुणेकरांवर होणार आहे कारण का जे इंडस्ट्रियलायझेशन आदरणीय शरद पवार साहेबांच्या काळात झालं या सगळ्या म्हणजे हिंजवडी असेल पिंपरी चिंचवडची त्या काळात आलेली इंडस्ट्री असेल तळेगावची एम आय डी सी असेल फिरंगूटची एम आय डी सी असेल या सगळ्या दौंडमधली एम आय डी सी असेल या एम आय डी सी त्याच काळात झाल्या ना तर ह्या सगळ्या एम आय डी सी ज्याच्या तुमच्या माझ्या रोटी कपडा और मकानचे प्रश्न सुटतात प्रश्ना ते प्रश्नाचा डायरेक्ट इकॉनॉमिकल इम्पॅक्ट हा येणार आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं या नात्यांमध्ये आपण अडकण्यापेक्षा ही नाती आमच्या उंबरठ्याच्या आत पण उंबरठ्याच्या बाहेर राज्याची देशाची पुणेकरांची आणि पिंपरी चिंचवडकरांची सेवा आणि पुढे येणाऱ्या राज्याच्या आणि देशाच्या समोरची आव्हानं ही नक्कीच जास्त मोठी हो परिषदेच्या निवडणुका बघूया ना काय होतं कारण ही गोष्ट आम्ही वारंवार सांगत आलेलो आहे की जिल्हा परिषद इलेक्शन आणि त्याच्यात जे काही निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेले आहेत तातडीने त्याच्यात लक्ष घालून मार्ग काढावा आणि हे इलेक्शन झालीच पाहिजे आणि ती वेळेत व्हायला हवी होती आधीच एवढा उशीर झालाय आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि आमची मागणी इलेक्शन कमिशन कडे की वेळेत इलेक्शन व्हावं भारतीयांच्या संरक्षणासाठी भाजप शिवसेनेशिवाय लोकांना पर्याय नाही लोकांना बोलायचा अधिकार आहे का नाही लाडक्या बहिणींना मतदान आधी पैसे देणार का निवडणूक आयोगाने याची विचारणा केली आहे आणि मुख्य सचिवांना त्याचा खुलासा देखील द्यावा लागणार आहे याची म्हणजे मला माहिती नाही त्यांचं काय मला एक गोष्ट माहिती की काँग्रेस पक्षाने काही पत्र लिहिलं होतं असं वर्तमानपत्रात आलेलं आहे तर त्याचं पुढे काय झालं ह्याच काही वर्तमानपत्रात किंवा चॅनल वर माहिती आलेली नाही काँग्रेस नेता शंकर अहिरे यांना पाकिस्तानशी पुन्हा चर्चा सुरू करण्याचा सल्ला देण्यात आला कोलकाता क्लब मध्ये डिबेट तो तो असेल ना लोकशाही सूचना देणं हे लोकशाही मध्ये मला वाटतं मोकळ काही कोणाचही एखादा फॉरेन पॉलिसीवर मत असेल तो अधिकार संविधानाने प्रत्येक नागरिकाला दिलेला आहे तुमचं एक मत असू शकतं तेही तुम्ही मांडू शकता निलेश धायवळ आणि चंद्रकांत पाटील अमोल बालवडकर सभा क्रमांक नऊ सध्या चर्चेत येतो रोज एकमेकांवर टीका होती आहे एकमेकांचे पब मधले असते किंवा व्हेकल एक ड्रायव्हर सोबतचे व्हिडिओ वरती केल्या जात आहे राज्यकर्ते म्हणून त्यांनी हे सगळं करणं एकमेकांसोबत राहणं किंवा सोडल्यानंतर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणं हे कितकं योग्य वाटतंय कारण अमोल बालवकर आधी भाजपमध्ये होते आणि भाजपमधून तुमच्याकडे आल्यावर ते तडे तोड टीका करत होते मला असं वाटतं कदाचित ते अस्वस्थ असतील म्हणूनच त्यांनी तो पक्ष सोडला असेल ना या सगळ्या प्रक्रियेचा ते भाग असतील त्यांनी हे पाहिलं असेल म्हणून ते अस्वस्थ होऊन त्यांनी हा निर्णय घेतला असेल आणि ते जर आज पारदर्शकपणे पुणेकरांना हे सांगत असतील तर माझी अपेक्षा आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपले राजकीय काय इलेक्शन मध्ये स्टँड असतील विचार असतील ते बाजूला ठेवून त्यांनी लक्ष घालून ह्याच्या सगळ्याचे एक पारदर्शक पारदर्शक इन्क्वायरी लावली पाहिजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की पक्षातील निष्ठावंतापेक्षा जो उमेदवार विजयी होतो तो जास्त सरस असतो हे दुर्दैव आहे की पार्टी विथ अ डिफरन्स म्हणणारी भारतीय जनता पार्टी म्हणजे आज मी पुण्यात उभी आहे पुण्यामध्ये मला नेहमी या मध्ये दोन लोक नाही आहेत या प्रक्रियेमध्ये एक तर म्हणजे पापट साहेबजी आपल्यात राहिले नाही पण प्रकाश जावडेकरजी मुळे दोन हजार मध्ये आपल्याला आठवत असेल रान पेटवलं होतं काँग्रेसच्या विरोधात ह्या भारतीय जनता पक्षाने त्याचं कॅम्पेन अतिशय सुसंस्कृतपणे प्रकाश जावडेकर साहेबांनी केलं होतं आज प्रकाश जी कुठे आहेत ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये म्हणजे भारतीय जनता पक्ष पार्टी विथ अ डिफरन्स ज्या काळ एक त्यांचा म्हणून मी नेहमी तुम्हाला तुमचे सगळे रेकॉर्ड करून पहा मी नेहमी म्हणते की ओरिजिनल बी जे पी आणि बी जे पी टू पॉईंट ओ याच्यात खूप अंतर आहे फक्त विनेबिलिटी मग त्यांचे सगळे जे काही व्हॅल्यूज आहेत ते कॉम्प्रमाइ करायची ताकद म्हणजे आठवत असेल तुम्हाला भ्रष्टाचार मुक्त भारत करू काँग्रेस मुक्त भारत करू आज काँग्रेसमधले सगळे नेते ज्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले ते, प्रत्यारो ते सगळे आज भारतीय जनता पक्षाच्या वॉशिंग मशीन मधून आहेतच ना आज भारतीय जनता पक्षात आणि दुर्दैवी आहे म्हणजे मी खूप जड अंत करणारी म्हणते मला दुःख कुठल्या गोष्टीचं वाटलं की एक तर दोन लोकांवर हल्ला झाला एक तर आपल्याला सगळ्यांनाच वंदनीय प्रिय विलासराव देशमुख साहेबांवर जो अतिशय खालची पातळी गाठून त्या टीका केली गेली आणि दुसरं कैलासवासी चव्हाण साहेब जे शंकरराव चव्हाण साहेबांवर नांदेड मध्ये झाली आता त्यांचे देशमुख साहेबांचे तिन्ही सुपुत्रांचा मला सार्थ अभिमान आहे की अतिशय सुसंस्कृतपणे जे रितेशने ही ज्या पद्धतीने त्याच उत्तर दिलं किंवा त्यांचे दोन्ही भाऊ म्हणजे दे अमित देशमुखांचं पण संयमाची दाद दिली पाहिजे की त्या ते आणि धीरज जेव्हा लातूर बंद करायची वेळ आली तेव्हा ते, ते म्हणाले नाही लातूर बंद होणार नाही आपण काम करत राहू अतिशय सुसंस्कृतपणे या तिन्ही देशमुख भावंडांनी ते ज्या पद्धतीने त्यांच्या वडिलांबद्दल जे चुकीचे उद्गार आणि ते विलासरावजी फक्त त्या तिघांचे म्हणजे वडील नव्हते पण या राज्याचे खूप मोठे नेते त्यामुळे अशा गोष्टीचं मी खंडन करते पण त्याचबरोबर दुःख एका गोष्टीचं वाटतं की नांदेडला माननीय मुख्यमंत्री त्यांच्या पक्षाच्या सभेला जाताना म्हणाले की सत्तर वर्षात नांदेडमध्ये काहीच विकास झाला नाही फक्त झोपडपट्ट्या वाढल्या हे वाढल्या आणि त्याच व्यासपीठावर मुख्यमंत्री राहिलेले त्यांच्या घरात दोन वेळा म्हणजे वडील मुख्यमंत्री झाले ते स्वतःही मुख्यमंत्री झाले आणि काँग्रेसवर आणि त्यांच्या कुटुंबात जी टीका झाली त्याच्यावर कोणीही नांदेड मध्ये काहीही बोललं नाही हे अतिशय दुर्दैवी आहे आणि मला खूप वाईट वाटलं की अशोक राव त्याच्यावर काहीच बोलले राज ठाकरेंची सभा झाली त्यानंतर तर बादे बादे था था था। काल ते भाषणातही हे जोडले त्यांच्या भाषणाचा शेवटचा भाग हाच होता त्याच्यामुळे हे त्यांचं एक मत आहे आणि त्यांचं म्हणणं खरं आहे की मराठी माणूस मराठी माणसांनी मराठी बाजूनीच उभं राहिलं पाहिजे आणि तुम्ही जर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं पुस्तकं आणि भाषण वाचली असतील तर मराठी माणूस कोण कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या एक मे चा भाषणाच जर तुम्ही वाचलं तर त्याच्यात जो महाराष्ट्रात राहतो जो मुंबईत राहतो तो मराठी माणूस ह्या प्रश्न आता अंतिम टप्प्यात आलेला आहे काय चित्र तुम्हाला पाहायला मिळते राष्ट्रवादी काँग्रेस बद्दल काय आदर चित्र आहे पुणे महानगरपालिकेत बघा इलेक्शन मध्ये प्रत्येकजण अभ्यास करून पास होण्यासाठीच उतर उतरत असत त्याच्यामुळे मला काही फार त्याची चिंता वाटत नाही कारण का सात वर्षामध्ये जो जे काम भारतीय जनता पक्षाला एवढी मोठी सत्ता गल्लीपासून दिल्लीपर्यंत असतो ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाने पुन्हा असेल पिंपरी चिंचवड असेल की बे मूलभूत सुविधा मग पाणी असेल कचरा असेल किंवा ट्रॅफिकचे प्रश्न असतील किंवा आता एक नवीन प्रश्न जो गेल्या एक पाच वर्षात अगदी वरच डोकं काढतोय तो म्हणजे पर्यावरण आणि प्रदूषण त्या सगळ्यामध्ये पुणे शहर आणि मुंबई असेल पी सी एम सी असेल ही सगळीच महाराष्ट्रातली शहरं ही म्हणजे रँकिंग मध्ये खाली चाललेली आहेत आणि पोल्युशन मध्ये वाढत चालली आहेत ज्यामुळे आणि गेले पाच सात वर्ष तर भारतीय जनता पक्षाचीच इथे सगळीकडेच त्यांचीच सत्ता आहे गुलाबराव पाटील म्हटलं की दोन्ही दिवस होणारच लोकशाही लोकांचा बोलायचा अधिकार आहे या सगळ्या संदर्भात म्हणजे सगळे निर्णय हे आम्ही यासाठी होऊ देणार नाही असंही असतं म्हटलं वगैरे करू कुठे करू म्हणायचं कर्वेनगर ना आता तो निर्णय जो होईल मला असं वाटतं ते त्या दोघांनी काय खर ठरेल त्यांना काय चर्चा करायचा अधिकार आहे पण पुढचे पुण्याचे जे निर्णय असतील राष्ट्रवादी काँग्रेसचा महापौर असेल नाही पण ते एक जण हा म्हणतो एक जण नाही म्हणतो करू देणार नाही नाही इलेक्शन मध्ये असल्या गोष्टी ऐकायला कम्फ्यूज करत होते ठीक आहे मतदार फार हुशार काही एकशे दहा जागांना आता भाजप एकशे दहा जागा आमच्या फिक्स आहे तर अब्की बार चारशो बार आठवते आहे ना आणि फिक्स आहे म्हणजे काय म्हणजे काय सेटिंग केलंय काय फिक्स काय लोकशाही आहे असं काय फिक्स फिक्स नसतं आणि फिक्स असेल तर मग हे घातक आहे म्हणजे आम्हाला इलेक्शन कमिशन तर न्याय देतच नाही हा भाग सोडून द्या पण जर भारतीय जनता पक्ष फिक्स असेल तर कुठलीही यंत्रणा वापरली आहे त्यांनी ते जागा आहे भारतीय जनता पक्षाची स्टाईल आहे हो, मी खूप वर्ष फार जवळून पाहते आपली बात चारशो पार पाहिलंच चार होतं ना आपण सगळ्यांनी पाहिलं आहे ऐकलं तुम्ही भारतीय जनता पक्षाची एक स्टाईल आहे मी ना मला नाही माहिती किती येतील आणि मी कधी नंबरच्या गेम मध्ये पडतच नाही मला स्वतःला इलेक्शन मध्ये विचारायचे की किती निवडून येणार का नाही येणार वगैरे नंबर्स गेम मध्ये या अति

कोणीही अशी ही, ही कृती केली तरी ही चुकीचीच आहे कोणीही पैसे वाटून निवडून येणं म्हणजे कॉपी करून पास करणं आहे कुठलाही पक्ष ते करत असेल तर मी स्वतः माझ्याही मी इलेक्शन लढले तेव्हा पैसे भोरला वाटलेच होते ना माझ्या विरोधात तेव्हा संग्राम थोपटे आमच्या बरोबर होते आम्ही एकत्र होतो संग्राम दादांनी त्याचे व्हिडिओ इलेक्शन कमिशनला पाठवले होते काय झालं विधानसभेलाही रोहित पवारांनी किती असे भारतीय जनता पक्षाचे पक्ष वाटायचे व्हिडिओ हे पकडून इलेक्शन कमिशन पर्यंत दिलेच होते काय झालं कुठे न्याय मिळाला आम्हाला पण म्हणून टू जर अशी केस असेल रॉंग कुठल्याही पक्षाची असेल आणि कोणीही कॉपी करून पास होत असेल तर ते चुकीच आहे आणि अशा गोष्टी एक तर वास्तव खरं आहे का नाही हे बघितलं पाहिजे म्हणजे हा वाटप होतोय नाही होतोय ह्याची इन्क्वायरी झाली